तोपर्यंत किती बी मोठी गोष्ट असू द्या होऊन जाते हे सगळे परिवार निमकावला येऊन लढलेत आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांची या ठिकाणी उपस्थिती लाभत आहे माडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष आदरणीय समाधानजी देशमुख आपलं या ठिकाणी आगमन होत आहे आपलं स्वागत नागेची पांडुडे खुर्ची आणि हरिजी देशमुख आपली या ठिकाणी उपस्थिती लाभत आहे आपलाही मनपूर्वक सरसे स्वागत हनुमंत चव्हाण हनुमंत चव्हाण वस्ताद वस्त्रसाहेब डाणे यांचे भाचे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंटरीसाठी मी कुस्ती निवेदक युवराज केचे आमचे सहकारी मन आमच्यासाठी पाचशे रुपयाचा बक्षीस आलेलं आहे धन्यवाद त्यांचे सर्व सहकारी कौतुकात पात्र ठरतात कुणी तनान कुणी मनान कुणी धनान कुणी काय ना कुणी वाचे ना असं प्रत्येकाने आप आपल्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसा योगदान दिलेलं आहे आणि हे कुस्तीचं मैदान पहिल्याच वर्षी यशस्वीतेकडे देकडे वाटचाल करायला लागलंय आणि पलीकार मोहीन पटेल आक्रमक झालेला आहे मोईन पटेलने कब्जा घेतलेला आहे मोरे पैलवान त्या कुस्तीसाठी पंच आहे आणि कुस्ती लागते पैलवान अमित सोळ कुर्डोवाडी कुस्ती सम्राट वस्ताद असलम काजी यांचा पट्टा आजीजी भाई शेख आणि आयुबजी पटेल या दोन्ही मान्यवरांना विनंती आहे की आपण मैदानामध्ये यायच भाऊसाहेबजीव कुस्तीला सुरुवात आता मोठ्या कुस्त्या लागलेले फक्त विनंती आहे पैलवान कुठला कुठल्या गावचा कुठल्या तालमी त्याचे वस्तात कोण हे जरा सर्वांपर्यंत माहिती व्हावं फिरा झालंय बारुड्याच्या स्पर्धेसारखं झालंय चला कुस्ती करा राष्ट्रीय <laughs> कुस्ती संगोला अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार शिव पुरस्काराचे मानकरी गोविंद त्या पवार यांचा पटा आहे महिलांमध्ये म्हणून आलेला आहे हिंदुस्थानात नंबर एक चा पैलवा झाला महेंद्र करा जरा सगळे साठे सोन्याची गदा मिळवली नगरला या महिंद्रने अर्धा किलो सोन्याची गदा शिवराय केसरी कुस्ती सुद्धा आयुबबाई पटेल आणि महादेवजी कोल्हे कुस्ती मध्ये मोईन पटेल कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा भाचा विजय झाला